Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
थोड्या दिवसात भाजीपाला लागवडीची सीझन चालू होईल आणि शेतीचा पीक काढणी झाल्यानंतर लगेचच पनवेल तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये भाजीपाला लागवड सुरू होतोय. याच्यासाठी रोपं तयार केली जातात आणि रोपं तयार करण्यासाठी बाजार समितीच्या कृषी केंद्रातून बियाणं खरेदी केला जातो, परंतु दुकानदार बियाणं देत असताना कोणतीही गॅरंटी देत नाहीत. शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे का बियाणं डुप्लिकेट आहे आणि लागवडीनंतर ज्या पद्धतीनं बियाण्याच्या पाकिटावर जो पोस्टर लावलेला असतो त्या पद्धतीनं पीक येताना दिसत नाही. अशातच शेतकरी संपूर्ण खर्च शेतीवर खर्च खर्च करत असताना शेतकरी मात्र घाट्यात जाताना दिसतोय. म्हणून शेतकऱ्यांनी बी घेत असताना, बियाणं घेत असताना गॅरंटी असलेला बियाणं खरेदी करावा आणि प्रशासनाने हे जे कृषी केंद्र आहेत या केंद्रावरती देखील बियाणं जी मिळतात ती बियाणं योग्य रीतीची आहेत की नाही त्याची पडताळणी करूनच बियाणे विक्रेत्यास सांगावे अशी विनंती मी करतोय. शेतकऱ्यांना विनंती करतोय की शेतकऱ्यांनी बी खरेदी करत असताना हमी घ्यावी, तदनंतरच बी खरेदी करावं.
नमस्कार, माझे नाव सुरेश सावळाराम ढवळे, मुक्काम शिवकर, पोस्ट चिखली, तालुका पनवेल. आम्ही आता जी काय पेरणी करण्यासाठी बियाणं घेतो, मिरची आणि वांगा आणखी कुठली बियाण्याची कुठलीही गॅरंटी मिळत नाही आणि बि बियाणं चांगल्या पद्धतीने उगवत नाही आणि दिला बियाणं फक्त पोस्टर सांगतो असा पीक येईल, तसा पीक काही येत नाही. अधिक बियाणं समजा आठ ते सात आठ दिवसांनी वांग्याचं बियाणं तीन चौथ्या दिवशी उगवायलाच पाहिजे, उगवत नाही. मिरचीचं बियाणं सातव्या ते आठव्या दिवशी आम्ही पेंढा टाकतो, पेंढा टाकून उगवायलाच पाहिजे. एकवीस एकवीस दिवस, पंचवीस दिवस, तीस दिवस शिपायला सांगतात, बियाणं निघत नाही. आम्ही कंपनीला तक्रार करतो, कुणीही तक्रार केलेली नाही, आमचं भरपाई काही दिलेली नाही. बरीच वर्ष असं चाललेलं आहे. तीस पाकिटं घेतली होती मागे मी दोन हजार अठराला. हां, आत्ता बियाणं दिशा जो काय आलेला आहे तो दहा ग्राम भरायचे पहिला, ते आता वीस ग्राम भरला आहे आणि दोनशे ऐंशी रुपयाला तो पॉकेट लावलेला आहे. गॅरंटी मिळणार नाही. कुठला त्याच्यावर काय अटॅक झाला त्याच्यावर काय नाही, कंपनी जबाबदार नाही, तुमच्या जिम्मेदारीवरती तुम्ही हा बियाणं घेऊन जा असे सांगतात.
बियाणं चांगल्या पद्धतीचं मिळावा शेतकऱ्यांना, म्हणजे वाटेल तेवढे पैसे खर्च करायला लागतात आणि त्या पद्धतीचं आम्हाला बियाणं मिळत नाही.
आपलं पहिलं म्हणजे सुहास सुहास ॲग्रो ट्रेडर्स आपल्या दुकानाचं नाव आहे पनवेलमध्ये. तर म्हणजे प्रत्येक दुकानदारा प्रत्येक कंपनीवाल्यांचं आहे ना उगवणुकीचं त्यांची गॅरंटी असते. तर त्यांचं असं असतं का ते काय करतात, प्रत्येक वेळेस ते आपलं जे बियाणे देतात तर ते बियाणे असं आहे ना का ते गॅरंटीचं देतात, शक्यतो गॅरंटीचंच देतात आणि त्यांची गॅरंटी असते. जर समजा चुकून काही झालं, प्रॉब्लेम झाला तर कंपनी त्यांचं ते रिप्लेसमेंट परत देतेच आहे. म्हणजे एखाद्या वेळेस असं होत नाही कधी, पण शक्यतो झालाच तर मग कंपनी त्यांचा रिप्लेसमेंट देते. आपण कंपनीला कळवतो बाबा शेतकऱ्यांचं नाही निघालं, मग ती कंपनी परत त्यांना ते पाकिट रिप्लेस देते किंवा मग काय ते असेल ते हे करते. पण शक्यतो होत नाही तसं. म्हणजे जर्मिनेशन टेस्ट करूनच देतं सरकार पण, आपलं ग गव्हर्नमेंट ते टेस्ट करूनच त्यांना मग विकायला अथॉरिटी देतं असं आहे. तर काय कंप्लेंट आले नाही का बाबा आमचं निघालं नाही किंवा काय नाही झालं असं आहे. नाही, आतापर्यंत काय आपल्याकडे आले नाही कंप्लेंट. ते एकदा आठ वर्षापूर्वी थोडंसं झालं होतं, तर ते प्लस तिथं झालं होतं, पण त्यांनी ते त्यांना रिप्लेसमेंट दिली होती शेतकऱ्यांना असं आहे. आता भरपूर कंपन्या असतात, मैकोचे असते, परत कलर सीड्स असतं, इंडस इंडस सीड्स असतं, म्हणजे बऱ्याच कंपन्यांचं असतं बियाणं.